रखडलेल्या खरोळा फाटा ते पानगाव राष्ट्रीय महामार्गाचे रस्त्याचे काम तात्काळ सुरू करा या मागणीकरिता पानगाव व परिसरातील नागरिकांकडून 15 ऑगस्टपासून बेमुदत आंदोलन सुरू असून आज उपोषणाचा 28वा दिवस उजाडला, तरीही कामास सुरुवात न झाल्याने या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हनुमंतवाडी घनसरगाव परिसरातील नागरिक आणि शेतकऱ्यांच्या वतीने रस्त्याच्या कामाला तात्काळ सुरुवात करावी या मागणीकरिता खरोळा फाटा येथे शुक्रवार दिनांक 13 रोजी 2 तासाचा घंटानाद करीत रास्ता रोको करण्यात आला. खरोळा फाटा ते पानगाव पर्यंतच्या केवळ 10 किमी इतक्या रखडलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला सुरुवात करावी या मागणीसाठी गेल्या 28 दिवसांपासून पानगाव आणि परिसरातील नागरिकांच्या वतीने बेमुदत उपोषण सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हनुमंतवाडी घनरगाव येथील नागरिक, शेतकरी यांच्या वतीने प्रशासनाचा निषेध म्हणून शुक्रवारी 13 रोजी रखडलेल्या रस्त्याचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीकरिता खरोळा फाटा येथे खरोळा रेणापूर पानगाव रेणापूर रस्त्यावर घंटानाद करीत 2 तास रास्ता धरून रास्ता रोको करण्यात आला. आणि यावेळी रेणापूरच्या तहसीलदार मंजुषा भगत, रेणापूरचे पोलीस निरीक्षक प्रदीप काकडे यांनी भेट देऊन आपल्या मागण्या शासनाला तात्काळ कळवून लवकरच रस्त्याच्या कामाला सुरुवात होईल असे आंदोलकांना सांगितले.
जी आपली प्रमुख मागणी आहे की रस्त्याची, हा जो रस्ता आहे 2018 पासून या रस्त्याचं काम चालू आहे आणि अद्याप ते काम पूर्णत्वास गेलं नाही. तर ह्याच्या मागे अनंत अडचणी असतील किंवा काही स्थानिक लोकांचं किंवा कोणाचा काही विरोध असेल, हे म्हणजे मी नवीन असल्यामुळे ते मला माहिती नाही, परंतु जे काही मी फाईल तुमची रीड केलेली आहे त्या अनुषंगाने आणि मागे जी कलेक्टर मॅडमची बैठक झाली होती 15 ऑगस्टच्या नंतर मॅडमला मी एक विनंती केली होती की या रस्त्याच्या अनुषंगाने की आपली बैठक आयोजित करावी, त्याच्यामध्ये सर्व डिपार्टमेंट असतील. सर्व डिपार्टमेंटची एक मीटिंग झाली होती, त्याच्यामध्ये मॅडमनी सूचना दिलेल्या आहेत की जो एक्झिस्टिंग रोड आहे, जो म्हणजे सध्या जो अस्तित्वात आहे आणि जिथे भूसंपादनाची गरज पडणार नाही किंवा कुणाचं काही म्हणजे पिटिशनर त्याच्यामध्ये येणार नाहीत, जो त्यांचा भाग सोडून उर्वरित रस्त्याचं काम सुरू करावं. मग त्याच्यानंतर संबंधित विभागाने आम्हाला त्या रस्त्यालगत असलेल्या शेतकऱ्यांची नावं विचारली. त्याच्यानंतर आम्ही आमच्या स्तरावर माझे तलाठी, मंडळ अधिकारी, भूमी अभिलेख विभाग यांची एक कलेक्टर ऑफिसला परत एक बैठक घेतली. तो जो रस्ता आहे तो नकाशावर कुठेही नाही, फक्त आपण तो रस्ता वाहतो, पण जेव्हा केव्हा हा रस्ता झाला तेव्हा त्याचं भूसंपादन झाल्यानंतर तो नकाशावर आलेला नाही. त्याच्यामुळं आपण ते गटालगत तो रस्ता फाइंड आउट केला की हा रस्ता कसा कसा जातो आणि त्यांना पूर्ण जे शेतकरी आहेत त्यांची यादी आमच्या मंडळ अधिकारी यांनी दिलेली आहे आणि त्या पूर्ण सातबारा पण आम्ही पुरवलेला आहे आणि आजपासून त्यांना इथं आम्ही काम करण्यासाठी सूचना दिलेली आहे. त्या अनुषंगाने जे PWचे लोक, नॅशनल हायवेचे जे लोक आहेत ते मला वाटतं आज मुरडवला व्हेरीफाय करत आहेत, जे आम्ही यादी दिलेली आहे ते शेतकरी आहेत का, आणि ते व्हेरीफाय केल्यानंतर आजपासून कामास सुरुवात करतील.
गाव माझा न्यूज करिता विष्णू आचार्य, रेणापूर, लातूर.